उल्हासनगरमधील एका जुन्या इमारतीचा स्लॅब कोसळून तीन जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. यामुळे अनधिकृत इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
कॅम्प नंबर तीनच्या इंदिरा मार्केट परिसरातील मेमसाब अपार्टमेंटच्या दुसऱ्या माळ्याचा स्लॅब पहिल्या माळ्यावर तर पहिल्या माळ्याचा स्लॅब हा तळमजल्यावरील हॉस्पिटलवर कोसळला. स्लॅब कोसळून झालेल्या या दुर्घटनेत दोन महिला तर एका दोन वर्षाच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती महापालिका सह आयुक्त गणेश शिंपी यांनी दिली. या दुर्घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल तसेच पालिकेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत यात अडकलेल्या लोकांना बाहेर काढलं. दरम्यान या दुर्घटनेत चार जण गंभीर जखमी झालेत. त्यांना उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सध्या इमारतींमधील लोकांना बाहेर काढून इमारत रिकामी करण्यात आली आहे. इमारत सील करण्याचं काम सुरू आहे. उल्हासनगर शहरात वीस ते पंचवीस वर्ष जुन्या अशा अनेक इमारती असून त्या जीर्ण झाल्या असून त्यांचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय.
बनाव बना एक पचास को जैसे मेरे दोस्त का फोन आया, मुझे इधर बिल्डिंग गिरी है, मैं तुरंत अपने बंगले पे बैठा था, फोन आया जैसे ही मैं तुरंत भाग के इधर आया, देखा तो अब जो डॉक्टर क्लिनिक के डॉक्टर रिजवानी, उनको सर फटा हुआ था और नीचे बताया कि चार लोग पांच लोग दबे पड़े हैं। उसमें से पहला पहला एक अ, मोटा मोटी आंटी थी, उसको निकाला बाहर। उसके बाद बोला कोई एक बच्ची और एक लड़की है जो सो इसकी लड़की की चाची है, दोनों दिखाने आए थे डॉक्टर को। मुझे मालूम पड़ा, हम लोग ने पूरा पुलिस को जान करके, फायर ब्रिगेड को जान करके सबको बुला के तुरंत सबको बाहर निकाला और दवाखाने भेज। अभी कोई है क्या अंदर? अभी कोई नहीं अंदर, कोई नहीं है। अभी ये बिल्डिंग में पता ही नहीं रहा कि सेक्रेटरी कौन है, क्या है, कोई नहीं कुछ बता रहा है।
सव्वा दोनच्या दरम्यान
थांबा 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 साहेब साहेब थांबा एक मिनिट. हा रोल हा रोल.
दोन ते सव्वा दोनच्या दरम्यान फायर ब्रिगेडला कॉल आला, तसेच आपत्ती व्यवस्थापन विभागात कॉल आला की इंदिरा मार्केटच्या बाजूला उल्हासनगर तीन या ठिकाणी बिल्डिंगचा स्लॅब पडलेला आहे. तेव्हा तुरंत आपत्ती व्यवस्थापन फायर ब्रिगेडमध्ये कॉल करण्यात आला. फायर ब्रिगेडचे जवान तुरंत घटनास्थळी जाण्यास निघाले. घटनास्थळी पोहोचले असता मला समजलं की अशा अशा ठिकाणी हा बिल्डिंग पडली. तेव्हा मी तुरंत घटनास्थळी पोहोचलो असता मी येण्यापूर्वी एक कॅज्युअल्टी आमच्या फायरच्या जवानांनी काढून नागरिकांच्या सहकार्याने काढून ती हॉस्पिटलला रवानगी केली होती. मी आल्यानंतर ताबडतोब दोन कॅज्युअल्टी, एक छोटी मुलगी आणि एक तिची माता असेल ती, नंतर मी मुख्य अग्निशमन अधिकारी मिरपगार साहेब आणि आमचा फायरचा सर्व स्टाफ यांच्या साहाय्याने ते दोन्ही कॅज्युअल्टी काढल्या आणि हॉस्पिटलला रवानगी केली.
जुनी इमारत आहे आणि नेमकं किती लोकांना इथं काढण्यात आलेलं आहे?
उल्हासनगर महापालिका क्षेत्रात प्रभाग समिती तीनच्या अंतर्गत कॅम्प नंबर तीन येथे ही मेमसाब अपार्टमेंट नावाची इमारत आहे. सदरची इमार इमारत सुमारे पंचवीस ते तीस वर्ष जुनी असे चौकशींती समजले आहे. ही जी इमारत आहे, महापालिकेने ज्या इमारती धोकादायक घोषित केलेल्या आहेत त्यामध्ये त्याचे या इमारतीचे नाव नव्हते. ही धोकादायक म्हणून घोषित केलेली नव्हती महापालिकेने. आज इथं स्लॅब कोसळल्यानंतर आमच्या अग्निशमन विभागाचे अधिकारी आणि जवान आले. त्यांनी आतापर्यंत पाच जणांना हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि त्या पाच जणांपैकी तीन जण मृत झाले आहेत असं समजते. त्या तीन जे आहेत मृत, त्या तिन्ही महिला आहेत.
प्रतिनिधी Akash Sahane, N T V news Marathi, Ulhasnagar, Thane.